नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, बरेच दिवस म्हणजे 10-12 दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत नाहीत. विसरलात तर नाही ना? मी सुद्धा नाही विसरलो आहे. ॲक्च्युली आता थोडा प्लॅटफॉर्म चेंज होत चाललेला आहे आणि थोडा अभिनय क्षेत्रामध्ये वळत चाललेला आहे. नवीन नवीन कामं येत चाललेली आहेत. देवाच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत आणि त्यामुळे कुठेतरी हे यूट्यूब क्षेत्र हे थोडं कमी होत चाललेलं आहे. पण माफ करा, हे मी तुम्हाला बोलतोय कारण मला सुद्धा इथून लागतंय. पण कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, अशातली माझी गत झालेली आहे आता. पण 100% प्रयत्न असेल की जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत यूट्यूबच्या चॅनलमार्फत काही गोष्टी, नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा किंवा डेली ब्लॉग असेल किंवा सांस्कृतिक व्हिडिओ असेल, फूड असेल, ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. तर आजची ही व्हिडिओ अशीच केलेली आहे, तुमच्यापर्यंत आलेलो आहे कारण बरेच दिवस आपल्या यूट्यूब चॅनलच्या ह्याला गॅप होती. तर बोललो एक थोडासा एक मेसेज देऊया तुमच्यापर्यंत की आहे, कुठं गायब नाही झालेलं आहे. किंवा बऱ्याच जणांचे कमेंट्स प्रेमापोटी येतात, का रे यूट्यूब सोडलास का काय काय, की दुसरं की यूट्यूबला बरेच दिवस व्हिडिओ येत नाही, काय प्रॉब्लेम झालाय नक्की, कारण काय झालंय. बरेच अशा आयुष्यामध्ये प्रॉब्लेमसुद्धा आहेत आणि बरेच अशा नवीन गोष्टी होत आहेत. विषय असा की ते हे 5-6 दिवस झाले मी एका कमर्शियल वेब सिरीजसाठी काम करत आहे. सो एक ब्लॉग येईल याच्यानंतरचा, जो OTT प्लॅटफॉर्मला जी वेब सिरीज येणार आहे. सो चांगल्या कलाकारांसोबत मी काम केलं आहे. सो पुढचा येईल. सो त्याच्यामध्ये 5-6 दिवस तिकडे शूटिंगला गेले. सो तेव्हा 5-6 दिवसाचा गॅप होता. सो तो डेली ब्लॉग करू शकलो नव्हतो. आणि त्यानंतरला माझी बहीण आजारी होती, ती ॲडमिट होती, तर त्याच्या इकडं सगळं टेन्शन आणि सगळ्या या गोष्टी होत्या. सो तिकडे सुद्धा होतो. त्या ब्लॉगमध्ये या सगळ्या गोष्टी मी शेअर किंवा दाखवल्या नाही. दुसरं मीटिंग आणि या बऱ्याच अशा गोष्टी, प्रमोशन्स होत्या तिकडं, येऊन जाऊन होतो, लांजामध्ये गेलेलो, परत आलो, बऱ्याच होत्या, बऱ्याच गोष्टी होत्या. सो ब्लॉगला सुरुवात करायचो मी, पण काहीतरी म्हणजे तेच तेच असं दिसायचं, म्हणजे काहीतरी वेगळं तुमच्यापर्यंत दाखवायला हवं, पण ते तसं युनिकनेस काही नव्हतं, म्हणून ते तेवढं शेअर नव्हतं केलं. तर व्हिडिओ कमी येतील, पण क्वांटिटी कमी असेल पण क्वालिटी व्हिडिओमध्ये असेल. सो काही ना काही नवीन दाखवण्याचा प्रयत्न माझ्यातर्फे असेल. तर आजची ही व्हिडिओ अशीच होती की बरेच दिवस व्हिडिओ येत नव्हते म्हणून तुमच्यापर्यंत शेअर केला. विसरू नका, मी पण तुम्हाला विसरणार नाही. शॉर्ट्स वगैरे व्हिडिओ येतात, पण थोडा आता कमर्शियली नाटक आणि अभिनयाच्या क्षेत्रामध्ये वळत आहे, तर समजून घ्या. कारण शूटिंग म्हटलं किंवा अभिनय म्हटलं की खूप स्ट्रगल आलं, कारण ते 10 मिनिटाच्या किंवा 15 मिनिटासाठी पडद्यावरती दिसतो, पण त्याच्या मागे मेहनत खूप असते, खूप. म्हणजे तुम्ही BTS बघितला असाल तर त्याच्यापेक्षा खूप प्रचंड मेहनत असते. सकाळी 6 वाजता उठून कॉल टाईम असतो, रात्री 11-12 वाजता. जे अभिनय क्षेत्रात आहेत मला सांगायची गरज नाही आहे, पण अभिनय क्षेत्रात आहेत त्यांना हा स्ट्रगल प्रत्येकाच्या वाटेला पुजलेलं आहे. फक्त अभिनय क्षेत्रातील नाही, प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येकाच्या वाटेला हे पुजलेलं आहे. सो तसं काही गोष्टी असतात, त्यामुळे ह्या व्हिडिओ डेली ब्लॉग करता येत नाही, हा एक रिझन आहे. तर सगळे बरे आहेत ना? मी सुद्धा बरा आहे. तुमच्या सगळ्यांच्या कृपेने गणपतीला गावी जायचं आहे, पण त्याच्या अगोदरची तयारी आहे भरपूर. सो ती सुद्धा तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना? मी सुद्धा आहे. तर आजची ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. जस्ट आलेलो, उद्यापासून एक दोन व्हिडिओ आहेत त्या नक्कीच शेअर करेन तुमच्यापर्यंत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आंब्याचा वाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.